महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित, अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. एकतीस मार्च संपला. एकतीस मार्च पूर्वी तेहतीस एकोणऐंशी आणि तेहतीस एकसष्टला जवळपास सदोतीस कोटी रुपये पाठवले. त्याच्यामुळे या दोन लेखाशीर्षाचे थकीत बऱ्यापैकी निघाले असं माझं मत आहे. शून्य पाचशे अकरा आणि बत्तीस एकसष्ट या हेडचे अनेक ठिकाणचे फेब्रुवारीचे पगार देखील झाले नाही. मग आता ते होतील का? आता नाही. थकीत तर विषयच नाही. आता हे थकीतमध्ये गेलं फेब्रुवारीचं वेतन, त्याच्यामुळे पुढे जून जुलैमध्ये जास्तीची जास्तीचा निधी उपलब्ध करून थकीत काढता येतं का या लेखाशीर्षाचं, तो प्रयत्न करतो. म्हणजे बत्तीस एकसष्ट आणि शून्य पाचशे अकराचा हा प्रश्न आहे, तो येणाऱ्या आर्थिक वर्षात मध्यंतरी सोडवण्याचा प्रयत्न करतो. आता मार्चची ग्रँट मार्चची ग्रँट बत्तीस एकसष्टची काल संध्याकाळी जवळपास सोडली आणि तेहतीस एकसष्ट, तेहतीस एकोणऐंशी, शून्य पाचशे अकरा, चारशे बेचाळीस, चारशे अठ्ठ्याहत्तर, चारशे एकोणऐंशी, पाचशे दोन या सगळ्या लेखाशीर्षाची ग्रँट सोमवारी संध्याकाळपर्यंत सोडतो. म्हणजे मार्चचे पगार सगळ्यांचे सुरळीत होतील. मग आता मुद्दा असा आहे की काही लोकांचे तरी थकीत राहिले, ते निघू शकतात का आता? मी थकीतची माहिती बोलावली आहे, ती जमली तर तुमच्या व्हॉट्सअपवर एक दोन दिवसात टाकतो. जे काही थकीत यावर्षी बऱ्यापैकी थकीत निघालं, आता जे काही थोडं बहुत राहिलं आहे ते देखील मार्चची वाट न पाहता पुढल्या वर्षी मधातच जून, जुलै, ऑगस्टमध्ये केव्हा तरी ते काढण्याचा प्रयत्न करतो. पण तुम्हाला एक सांगताना मला आनंद होतोय की यावर्षी ऑनलाईन प्रोसेस असल्यामुळे बरीच पारदर्शकता होती, भ्रष्टाचार जवळपास झालाच नाही आणि ही ऑनलाईन प्रोसेस मी इंट्रोड्यूस केली आहे हे लक्षात घ्या. आता भविष्यात ऑनलाईनच थकीत देयक काढतील, त्यामुळे पुढल्या वर्षी मध्यंतरी केव्हा तरी काढण्याचा प्रयत्न करतो. मार्चची ग्रँट पाठवतोय, जे राहिलं ते राहिलं, ते पुढे पाहू. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.